नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस ची उद्दिष्टे घेणार आहोत. हा आठवा भाग आहे. या अगोदर सात भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची उद्दिष्टे आपण घेतलेली आहेत. त्याच्या पुढील भाग हा आहे हे लक्षात असू द्या. त्यासाठी हे मागील जे सर्व व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पाहणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठीच हे चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, आलेलं बेल आयकॉन प्रेस करायचं आहे. सर्व विद्यार्थी मित्रांना ही राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस ची उद्दिष्टे पोहोचायची आहेत. त्याचबरोबर कॉमेंटच्या माध्यमातून तुम्हाला तुमचं फीडबॅक नोंद करायचं आहे हे लक्षात घ्या, म्हणजे पुढील व्हिडिओसाठी ती प्रेरणा ठरत असते. विद्यार्थी मित्रांनो, आपण या चॅनलवर अशाच स्वरूपाच्या सर्व माहितीचा आधार घेऊन ज्या शैक्षणिक बाबीशी संबंधित आहेत त्या देण्याचा प्रयत्न करत असतो, जो की तुमच्यासाठी उपयोगी असतो. या धोरणाच्या संदर्भात सुद्धा असेच आहे, कारण हे धोरण आपल्या सर्वांशी संबंधित आहे. शैक्षणिक घटकाला या संपूर्ण धोरणाला येत्या कालखंडामध्ये सामोरे जायचं आहे. त्यामुळे त्या धोरणाचा कोणता सारांश आहे, कोणकोणत्या गोष्टी आहेत हे आपल्याला पाहणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे ते पुढे धोरण समजण्यासाठी अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. या संपूर्ण धोरणाबाबतची माहिती म्हणून वेगवेगळ्या पार्टमध्ये वेगवेगळ्या मुद्द्यांच्या माध्यमातून किंवा अशा पद्धतीच्या स्पष्टीकरणाच्या माध्यमातून आपण या सर्व गोष्टी घेतलेल्या आहेत. निश्चित त्या तुम्हाला समजून येतील. त्या समजत असताना सुद्धा या संपूर्ण प्रक्रियेमध्ये तुम्हाला कनेक्ट राहत असताना या सर्व गोष्टीवर विचारमंथन करायचं आहे आणि या संपूर्ण धोरणाचा प्रचार सुद्धा आपल्याला करायचा आहे. हे राष्ट्रीय कार्य आहे हे लक्षात असू द्या. राष्ट्राच्या जडणघडणीमध्ये येणाऱ्या कालखंडामध्ये या धोरणाचा परिणाम होणार आहे. या धोरणाच्या माध्यमातून संपूर्ण ही जी काही येणारी पिढी आहे ती पिढी सुशिक्षित होणार आहे, शिक्षण मिळणार आहे आणि देशाच्या दृष्टीनं अतिशय ती महत्त्वाची बाब ठरणार आहे. त्यासाठीच आपल्या सर्वांना या धोरणाबाबतचा अशाच पद्धतीचा प्रचार होणे अपेक्षित आहे. त्यासाठीच हा संपूर्ण प्रयत्न आपण या spardha pariksha rajyashatra यूट्यूब चॅनलवर करत असतो. त्याचाच भाग हा आहे हे लक्षात असू द्या. मागे आपण जे काही एकतीस मुद्दे घेतलेले आहेत त्यानंतरचा बत्तीसावा जो काही मुद्दा आहे तो पुढील पद्धतीचा आहे हे लक्षात घ्या. त्यामध्ये स्वायत्ततेवर भर, जास्तीत जास्त महाविद्यालये स्वायत्त होणार आहेत.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस मध्ये महाविद्यालयाच्या स्वायत्ततेवर भर देण्यात आलेला आहे. ही महाविद्यालय म्हणजेच आपण ज्या शिक्षण संस्थामध्ये शिक्षण घेत असतो त्या शिक्षण संस्थेला स्वायत्तता देण्याकडं येणाऱ्या शैक्षणिक धोरणाचा तो कल आहे आणि त्याच माध्यमातून तो विचार केला जाणार आहे. स्वायत्त महाविद्यालयाच्या माध्यमातून ज्यावेळेस शिक्षण आपण घेत असतो त्यावेळेला आपल्याला नवीन जे काही बाबी आहेत किंवा नवनवीन गोष्टी शिकण्याची जी काही संधी आहे संधी आहे किंवा इंट्रोड्यूस करण्याची जी काही पद्धत आहे ती सोपी होऊ शकते आणि आपल्याला पाहिजे ते शिक्षण तात्काळ मिळू शकते. अशा पद्धतीची सुविधा जी की जागतिक दर्जाची आहे किंवा जगामध्ये ज्या शिक्षण पद्धतीला आज स्थान मिळत चाललेले आहे त्यापैकीच तो आजच्या या संपूर्ण शिक्षण व्यवस्थेमधला भाग आहे हे लक्षात असू द्या. त्यासाठीच येणाऱ्या शैक्षणिक धोरणामध्ये अशा गोष्टीवर भर दिलेला आहे हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. त्यासाठीच हे धोरण समजून घ्यायचं आहे. दुसरा म्हणजेच तेहतीसावा जो काही मुद्दा आहे आपला तो म्हणजे स्वायत्त शैक्षणिक संस्था स्वतःचे परीक्षा घेऊन स्वतःचे पदवी प्रमाणपत्र देऊ शकतील. आता ज्यावेळेस अशी स्वायत्तता महाविद्यालयाला दिली जाईल त्यावेळेस त्या महाविद्यालयाला त्यांचीच परीक्षा घेण्याचं स्वातंत्र्य असेल आणि ही परीक्षा घेत असताना मग त्या महाविद्यालयाला ज्या ज्या सुधारणा कराव्या अशा वाटतात किंवा त्यांचं जे काही परीक्षा मंडळ ठरेल ते परीक्षा मंडळ परीक्षा घेऊन येणाऱ्या कालखंडामध्ये त्याच महाविद्यालयाची पदवीसुद्धा वितरित केली जाणार आहे. म्हणजेच येणाऱ्या शैक्षणिक धोरणामध्ये अशा पद्धतीचे बदल होऊ घातलेले आहेत जे की स्वायत्त महाविद्यालयासाठी अशा पद्धतीच्या तरतुदी करण्याचा प्रयत्न या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस मध्ये ठेवण्यात आलेला आहे, जो की आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे. यानंतरचा नेक्स्टचा जो काही मुद्दा आहे तो आहे चौतीसावा मुद्दा, अर्थनिर्मिती. या खाजगी संस्थांना त्यांचे खाजगी फंडिंगची संधी असणार आहे. म्हणजेच काय, जे स्वायत्त महाविद्यालय किंवा ज्या खाजगी संस्थांना स्वायत्तता दिली जाईल त्या स्वायत्त दिलेल्या संस्थांना ज्यावेळेस त्यांची जी काही अर्थनिर्मिती आहे किंवा अर्थनिर्मितीचा जो काही मुद्दा आहे ती अर्थनिर्मिती करत असताना त्यांना स्वतःचं खाजगी फंडिंग उपलब्ध करून देण्याची संधी येणाऱ्या शैक्षणिक धोरणामध्ये देण्याचा प्रयत्न आहे. म्हणजेच आपल्याला हे लक्षात घ्यायला पाहिजे की ज्या वेळेला एखाद्या शिक्षण व्यवस्थेमध्ये बदल होत असतात त्यावेळेला ते बदल समजून घेताना या बाबी जर आपल्याला समजून आल्या तर या शिक्षणाला पूर्वीच्या शिक्षणाच्या बाबतचं कसं कनेक्शन दिलेलं आहे हेही आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. पूर्वीच्या कालखंडात मग आपण जसं म्हणतो की ज्यावेळेस शैक्षणिक व्यवस्थेचा किंवा शिक्षणाचा प्रचार भारतामध्ये झालेला नव्हता त्यावेळेला सुद्धा अशाच पद्धतीची पद्धत उपलब्ध होती, जिला की खाजगी त्यांचं फंडिंग उपलब्ध करून शिक्षण दिलं जायचं आणि ते शिक्षण मान्य अशा स्वरूपाचं असायचं, हे लक्षात असू द्या. म्हणजेच ज्या वेळेला ही धोरणे अंमलात येत असतात त्यावेळेला त्या धोरणाचा जो मुख्य उद्देश आहे तो उद्देश आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे, कारण त्या व्यवस्थेच्या माध्यमातून आपल्या संपूर्ण येणाऱ्या कालखंडातील भविष्याचा विचार किंवा भविष्यामधील येणाऱ्या कालखंडावर प्रभाव पडणारा असतो, बदल होणारे असतात. त्यावेळेला अशा धोरणाची समजून घेण्याची पद्धत ही सुद्धा आपल्याला लक्षात यायला पाहिजे. त्यासाठीच या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस ची उद्दिष्टे या ठिकाणी थोडक्यात म्हणजेच सारांश रूपाने आपण या ठिकाणी घेऊन तुमच्यापर्यंत समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जो की सरळ, साध्या आणि सोप्या भाषेमध्ये आपण दिलेला आहे. त्यासाठी आपली स्वतःची जी काही मेथड आहे म्हणजे आपली जी काही पद्धत आहे ती पद्धत आपण या ठिकाणी वापरलेली आहे. ती पद्धत म्हणजेच सोप्यात सोपी बोर्ड रायटिंगची पद्धत. बोर्डवर काही मुद्दे घेऊन घेणे, ते समजून सांगणे आणि त्या माध्यमातून आपण शैक्षणिक वातावरणात आहोत किंवा वर्गातच आहोत असा तुम्हाला भास होणे. म्हणजे येणाऱ्या कालखंडामध्ये जे बदल शैक्षणिक व्यवस्थेमध्ये सांगितलेले आहेत त्या बदलाचा आधार किंवा अशा पद्धतीचा जो बदल आहे तो बदल सुद्धा आपल्या या संपूर्ण पद्धतीमध्ये ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे, जो की सोप्यात सोप्या पद्धतीच्या माध्यमातून हे धोरण तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न या spardha pariksha rajyashatra यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण केलेला आहे. अशाच पद्धतीचा पुढचा जो काही मुद्दा आहे म्हणजेच तो मुद्दा आहे पस्तीस क्रमांकाचा मुद्दा, तो म्हणजेच उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याची आवश्यकता भासणार नाही. पहा, पूर्वीच्या कालखंडामध्ये आपण असं ऐकतो की उच्च शिक्षणासाठी एका देशातून दुसऱ्या देशात जाण्याची जी पद्धत होती ती का होती, तर दुसऱ्या देशामध्ये चांगल्यात चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळेल अशा पद्धतीचा भास असायचा आणि ते शिक्षण घेतलं जायचं. म्हणजेच उच्च शिक्षणासाठी विद्यार्थी वेगवेगळ्या देशात जायचे, ते शिक्षण घेऊन पुन्हा परत यायचे किंवा त्याच देशात उपलब्ध त्यांना व्यवसाय किंवा नोकरीच्या संधी उपलब्ध व्हायच्या. म्हणजेच मुख्य जे क्रीम आहे, मुख्य जे ब्रेन आहे, ते ब्रेन डिस्ट्रीब्यूट व्हायचं हे लक्षात असू द्या. मात्र येणाऱ्या शैक्षणिक धोरणाच्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये ही खबरदारी घेण्याचा प्रयत्न झालेला आहे की आपल्या येथील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी बाहेर म्हणजेच परदेश गमनाची त्यांना संधी ची गरजच पडणार नाही, कारण ते शिक्षण याच ठिकाणी घेतील किंवा तशाच पद्धतीचं दर्जेदार शिक्षण देण्याची प्रक्रिया आपल्या ठिकाणी किंवा याच व्यवस्थेमध्ये राबवली जाईल. त्यासाठीच हे नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे हे लक्षात असू द्या. त्याचा हा सर्वसाधारणपणे सारांश आहे हे तुम्हाला लक्षात यायला पाहिजे. अशा प्रत्येक मुद्द्यांच्या माध्यमातून आपण या धोरणाबद्दलची भूमिका किंवा माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, जी की आपल्या पद्धतीप्रमाणे आपण या ठिकाणी स्पष्ट करून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुख्य जो तुम्हाला अभ्यास करायचा आहे या धोरणाचा, त्यासाठी जो ड्राफ्ट आहे तो वाचून त्याबाबतची माहिती तुम्हाला घेणं आवश्यक आहे. या ठिकाणी आपल्या या दृष्टीने किंवा या माध्यमातून आपण हा तुम्हाला संपूर्ण धोरणाचं इंट्रोडक्शन व्हावं या दृष्टीने करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यात निश्चित काही गोष्टी सुटलेल्या असतील, काही गोष्टी तुम्हाला कळालेल्या असतील किंवा काही गोष्टींची माहिती होणे अपेक्षित आहे. त्या दृष्टीने तुमच्या संपूर्ण मनामध्ये काही जर शंका असतील किंवा काही प्रश्न असतील ते निश्चित तुम्ही कॉमेंट्समध्ये टाकले तर त्या दृष्टीचं उत्तरसुद्धा तुमच्यापर्यंत घेऊन येता येईल, कारण आज तो ड्राफ्ट आपल्यासमोर आलेला आहे हे लक्षात घ्या. त्यासाठीच हा प्रयत्न आहे. अशाच पद्धतीच्या संपूर्ण या धोरणाच्या इंट्रोडक्शनच्या संदर्भात येणाऱ्या कालखंडात सुद्धा आपण वेगवेगळी माहिती घेऊन येणार आहोत. त्यासाठी तुम्हाला या चॅनलवर कनेक्ट राहायचंय, हे चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचंय आणि मात्र आता जाता जाता हे लाईकचं बटन सुद्धा तुम्हाला प्रेस करायचं आहे. आजच्या या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.